अरे हे काय शेंगदाणे, डाळ आहे काहीतरी भिजवलेली, पालकसुद्धा आहे चिरलेला. नेमकं काय करत आहेत? पालक कुकरमध्ये पालकाची भाजी करायची का काय? पालकामध्ये तर आयर्न असतं. तर चला बघूया नेमकं काय. शेंगदाणेसुद्धा नाही, ही तर चण्याची डाळ दिसते भिजवलेली. तर चला बघूया असं लोह आणि प्रोटीनयुक्त काय बनवत आहे. नमस्कार, welcome to Priti special kitchen. हो, आपण लोह आणि प्रोटीनयुक्त झटपट असं पालकाचं गिरगुट करणार आहोत. हो, ही अगदी गावाकडची रेसिपी आहे. खूप झटपट आणि खूप कमी साहित्यामध्ये होते, खूप टेस्टी डिलिशियस बनते. तर चला पटकन जाऊन ह्या पावसामध्ये आपल्याला आयर्न कमी असतं, प्रोटीन कमी असतं, तर भरपूर अगदी साध्या सोप्या भाजीतून आपल्याला भरपूर आयर्न आणि भरपूर प्रोटीन कसं भेटेल, तर चला बघूया. जसं आपल्या सर्वांना माहीतच आहे, शेंगदाणे आणि डाळीमधून आपल्याला भरपूर प्रोटीन भेटतं आणि पालकामधून आयर्न भेटतं. तर अगदीच नेहमीची ते पालकची भाजी खाऊन जर बोर झाला असेल, ती अगदी गावाकडची रेसिपी आहे पालकाचं गिरगुट्ट. तर नेमकं काय आहे, अगदी कमी साहित्यामध्ये ही भाजी होते. अगदीच कांदासुद्धा नाही आणि टमॅटोसुद्धा नाही, झटपट होते. नुसतं लसूण आणि काही मिरच्या घेतलेल्या आहेत आपण चवीपुरत्या, आणि बेसन घेतले अगदी दोन चमचे, जास्त नाही, अगदी दोन चमचे बेसन. बेसन नसेल तर बाजरीचं पीठ घेतलं तरी चालेल. आता बेसन सगळीकडे असतं त्यामुळे मी बेसन घेतलं. आता इथं कुकर घ्यायचं आणि झटपट होते रेसिपी अगदी कमी वेळात. तर भिजवलेली डाळ घेतली, अगदीच पालक वगैरे धुवायच्या अगोदर डाळ भिजत घातली, म्हणजे अगदी पाच दहा मिनटं डाळ भिजत घालायची. पालक धुवून स्वच्छ त्याला चिरून घेतलं. आता पालक किती आहे? पालक आहे चार वाट्या. ज्या आपल्या वाट्या असतात घराच्या, त्याच वाटीच्या अनुसार चार वाट्या पालक आहे बारीक चिरलेला. बारीक नाही, असं रफली कापलेला आहे, अगदीच बारीक नाही कापला मी. तर चला आता पालक सर्वात प्रथम कुकरमध्ये घालून घ्यायचा, बारीक चिरायचा किंवा रफली चॉप करायचा. आता हा तर मी रफली चॉप केलेला आहे, जसं मी तुम्हाला दाखवते. अगदीच बारीक कापायची गरज नाही आपल्याला, एक जी काय कोशिंबीर वगैरे नाही करायची, एनी how ते घोटायचंच आहे. त्यात टाकले शेंगदाणे, आपले रेग्युलर शेंगदाणे न भाजलेले, आणि पाच दहा मिनटं भिजवलेली अशी चण्याची डाळ. आता चण्याची डाळ नसेल तुमच्याकडे तर तुरीची डाळ किंवा मुगाची डाळसुद्धा घालू शकता. बस पाच दहा मिनटं भिजवून घ्यायची. तर ह्याला भिजत घातली, म्हणजे कुकरमध्ये सगळं टाकलं, पालक, डाळ, शेंगदाणे, पाणी टाकायचं. ह्याच्यात मीठ वगैरे काही नाही टाकायचं, जस्ट पाणी टाकलं. आणि पाणी किती टाकलं, अगदी सव्वा ग्लास, जे डाळीचं पाणी होतं पाऊण वाटी ती, आणि एक ग्लास, तर सव्वा ग्लास पाणी टाकलं आपण, जास्त नाही, कारण की पालकालासुद्धा आपलं स्वतःचं पाणी सुटेल. तीन शिट्ट्या काढायच्या, कुकर लावून घेतला आणि आता ह्याच्यात तीन शिट्ट्या काढते.
जसं मी म्हटलं अगदी गावाकडची रेसिपी, तर गावाकडे सुद्धा लोडशेडिंग होते, तर आमची सुद्धा लाईट गेली आणि हे जे व्हिडिओ शूट करत आहे आता ह्याच्या पुढचा मी, तर हा पूर्णपणे इमर्जन्सी लाईटवरती आहे, कारण की इन्व्हर्टरसुद्धा नव्हता तयार आणि म्हणजे चार्जिंग नव्हता. तर चला इमर्जन्सी लाईटमध्ये आपण कसं काही व्हिडिओ शूट करतो, बरेचसे ट्रबल येतात व्हिडिओ शूट करताना, बट तुम्ही समजून घ्या की कसं कसं व्हिडिओ आपण शूट करतो, किती मेहनत असते एका व्हिडिओ मागे. त्यामुळे शेअर करत जा आणि लाईक करत जा, तर नाही का म्हणजे आम्हाला अजून उत्साह येईल तुमच्यासाठी छान छान असे रेसिपीज करायच्या. तर आता जे पालक शिजलेली होती ती अगदी तीन शिट्यामध्ये ओव्हर कुक पण नाही आणि अगदी कच्ची नाही राहिली डाळ, तर डाळ अशी बोटचेपी शिजलेली आहे. आणि बस आपल्याला जर पाणी काढून घ्यायचं आहे आणि थोडंसं स्मॅश करून घ्यायचं, जितकं जमेल तितकी पालक आणि डाळ स्मॅश करून घ्यायची, अगदीच अति नाही करायची. आता गावाकडची रेसिपी तर गावाकडे कसं असं चमच्याने किंवा डाळाचे डाळ वाडाची जी फळी असते ना त्याच्यानेच असं स्मॅश केलं जातं, रवी वगैरे सहसा ते वापरत नाही. तर आता ही गावाकडची रेसिपी आहे तर गावाकडच्या पद्धतीने दाखवते बघा. अगदी असं चमच्याने रगडून घ्यायची आणि स्मॅशही होते आणि जे एक्स्ट्रा वॉटर आहे तेही निघतं. जे पाणी आहे ना ते आपल्याला वापरायचं आहे, पण सध्या नाही, आपण वापरूया रेसिपीजमध्येच वापरूया ह्याच, बट गाळून घ्यायची. गाळल्याने काय होतं की छान स्मॅश होतं. पाण्यात ठेवली तर ते म्हणजे दाबता येणार नाही ना, त्यामुळे ते गाळून घेतल्याने मग दाबलं. पॅन ठेवला, कोणतंही भांडं तुम्ही ठेवू शकता, कढई, पॅन जे काय असेल ते स्वच्छ धुवून त्याला गरम केलं, तेल टाकलं दोन चमचे, तेल छान गरम झालं की टाकले जिरे, मग टाकले हिंग पाव चमचा आणि हळद. आता हळदसुद्धा अगदी करपायला नको, त्यामुळे पटकन टाकलं असं ठेचलेलं लसूण पाच सहा पाकळ्याने बारीक चिरलेल्या मिरच्या दोन तीन घेतलेल्या बारीक चिरून मिरच्या. तुम्हाला हवं तर तुम्ही उभी मिरचीसुद्धा कापून ठेचून घेऊ शकता. मी लसूण आणि मिरच्या ठेचून नाही घेतल्या, म्हणजे मिरच्या ठेचून नाही घेतल्या, मिरच्या बारीक कापून घेतल्या आणि लसूण ठेचून घेतलेला. आता छानपैकी याला परतून घ्यायचं हळद आणि जे आपण टाकलेलं ना त्याच्यात. आता टाकलं मीठ, इतर काही मसाला ह्याच्यात जात नाही, अगदी साधी सोपी भाजी आहे ही. आणि मीठ टाकल्यानंतर आपण टाकलं अगदी दोन चमचे जे आपलं बेसन होतं ना ते. मुंबईकडे जे पॅकेटमध्ये बेसन येतात ना सील पॅक, ते अगदी पांढरे असतात, बेसनासारखा असा पिवळा कलर येत नाही, काय माहिती का. बऱ्याच वेळा मी बघितलं लूज बेसन घेतो ते अगदी छान पिवळं धमक असतं, पण जे पॅकेटमधलं बेसन घेतो ते अगदीच पांढरं असतं. तर सांगा मला जर तुम्हालाही माहीत असेल हे का बरं असतं. तर बेसन छान परतून घेतलं, तेलामध्ये फ्राय केलं, मग टाकली आपली भाजी जी आपण घोटून घेतलेली की किंवा थोडीशी स्मॅश करून घेतलेली. तर भाजी टाकली, मग टाकलं जे एक्सेस पाणी काढलेलं ना आपण पालकाचं ते ॲड करायचं, त्याच्यानेच आपल्याला भाजी शिजवायची आहे. आप म्हणजे शिजलेली तर आहे पण तडक्यामध्ये अजून छान फ्लेवर उतरेल फ्लेवर उतरेल त्यामुळे. आणि प्लस की जे बेसन आपण टाकलेलं जर ते कच्चं टाकलं म्हणजे परतलं पण त्यालासुद्धा एकजीव व्हायला पाहिजे ना भाजीमध्ये, त्यामुळे अगदी परतून घ्यायची अशी थोडी भाजी. आता मी ह्याला झाकण ठेवणार आहे. थिकनेस तुम्ही बघू शकता, तुमच्या आवडीनुसार एक्स्ट्रा पाणी घालू शकता. जे काय भाजीचं पाणी निघालेलं सूप ते मी संपूर्ण टाकलं. जसं मी म्हटलं अगदी एक ग्लासच होतं तो सूपसुद्धा गाळून घेतल्यावरती. आता झाकण ठेवलं अगदी पाच ते सहा मिनटं. बेसन छान असं एकजीव झालं भाजीमध्ये की हे बघा असे छानपैकी गिरगुट ह्याला म्हणतात, पालकाचं गिरगुट. तर आवडली असे हे पालकाचे गिरगुट भाजी, म्हणजे अगदी साधी सोपी, ह्याच्यात ना कांदा ना टमाटा ना एक्स्ट्रा कोणताही बाजारातला मसाला नाही, अगदी लसणाची फोडणी दिली आणि झटपट असं आपलं पालकाचं गिरगुट तयार आहे. आता हे कशासोबत खायचं, अगदी भाकरीसोबत खा, भातासोबत खा, कशासोबतही तुम्ही एन्जॉय करू शकता. आणि आवडली तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि भरपूर शेअर करा, म्हणजे आपल्याला भरपूर लाईक्स भेटतील. कारण की तुम्ही बघितलं की किती मेहनत असते, अगदी लाईट जातात, खूप काही ट्रबल येतात शूट करताना. तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपले व्हिडिओ नक्कीच हेल्पफुल असतील तर नक्कीच शेअर करा आपल्या मित्रपरिवारांसोबत आणि नक्की भाजी करा. पावसामध्ये अगदी भन्नाट झणझणीत मस्तपैकी होते आणि अगदीच पोटालासुद्धा हलकी असते, तरीसुद्धा Iron आणि Protein Rich भाजी आहे ही. तर I hope तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल. तर जसं मी म्हणते की कोणत्या कॉम्बिनेशनसोबत तर भाकरी, भात, चपाती, फुलके, पाव, ब्रेड कशासोबत एन्जॉय करू शकता. आवडला असेल व्हिडिओ तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.